नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना निवड पात्र यादी जो काय गोंधळ आहे ना तो दूर झालेला आहे. बघा, आजपासून यांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर कोणाच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे, सरकारने आदेश दिलेले आहे, मी स्वतः काय सांगत नाही आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला कुठला बदल करायचा वगैरे सगळी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा बहिणींनो, आपण जी काय माहिती देतो ती सरकारकडून आपल्याला आलेली असते आणि तीच माहिती मी तुम्हाला देत असतो. माहिती ही आपली परिपूर्ण खरी असते. मी हवेत गोळ्या कधी मारल्या नाही, मारणारे नाही आहे. जी काही माहिती आहे ती सरकारकडून आलेली आहे आणि मी ती तुम्हाला सांगायचं काम करत आहे. त्याच्यामुळे एकदम खरी माहिती जर का तुम्हाला बघायची असेल तर आपल्या V.D All Exam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं बहिणींनो तर आणि तरच तुम्हाला जे काय नवीन मी व्हिडिओ टाकीन लाडक्या बहिणीच्या ज्या काय विविध अपडेट असतात तर त्याची तुम्हाला अपडेट भेटेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे होईल, काय म्हणता येईल त्याला, त्याचा व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे. आता बघा बहिणींनो, निवड पात्र यादी गोंधळ दूर झालेला आहे. तर बघा, कोणता निवड पात्र यादीचा गोंधळ दूर झालेला आहे तुम्हाला सांगतो. एकंदरीत बघा, सरकारने लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, ते काय सांगायची गरज नाही तुम्हाला. तर सध्याच्याला चालू आहे बघा जानेवारी महिना आणि मध्यंतरी आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडमनी आपल्याला सांगितलं होतं की आम्ही काहीतरी गिफ्ट देणार आहे म्हणे संक्रांतीचं महिलांना. तर ते काय गिफ्ट अजून आपल्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही आहे. याच्यामध्ये त्यांनी अजून एक विशेष गोष्ट आपल्याला अशी सांगितली होती की आम्ही इथे निवड पात्र यादीचा हे करणार आहोत, म्हणजे ज्या महिला अपात्र आहे त्यांना अपात्र करून टाकणार आहोत. तर तो गोंधळ आता इथे दूर झालेला आहे. तो कशामुळे दूर झाला आहे मी तुम्हाला सांगतो, व्यवस्थित ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचनाही तुम्हाला देतो आणि त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, निवड पात्र यादीचा गोंधळ कशामुळे दूर झाला मी तुम्हाला सांगतो. आता एकंदरीत आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री यांनी कालच त्यांची पत्रकार परिषद घेतली, म्हणजे पत्रकारांनी त्यांची पत्रकार परिषद घेतली. तर ते पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही प्रत्येक महिलांची छाननी करणार का, म्हणजे प्रत्येक महिलांच्या अर्जाची छाननी करणार का. त्यावेळेस त्यांनी असं आपल्याला तिथे उत्तर दिलं की आम्ही प्रत्येक महिलाच्या अर्जाची छाननी जरूर करणार आहोत, करणार आहेत म्हणे, पण ते ज्यांचे तिथे आक्षेप आलेले आहे ना तर त्यांची ते छाननी करणार आहे. मग त्यावरती पत्रकारांनी प्रश्न त्यांना विचारला परत की मग ज्या महिला अपात्र होत्या त्यांची अपात्र यादी कधी जाहीर करणार आहे. म्हणजे आता कसं झालं माहिती आहे का, काही महिलांनी एवढं गफला केला तर की <clears throat> क म्हणजे कमी वय असताना काय काय आपल्या ज्या मुली राहतात बघा, त्यांच्या कमी वय असताना जास्त करून टाकलं आणि जास्त असताना कमी करून टाकलं. म्हणजे म्हाताऱ्या बायांनी काय केलं इथं, म्हणजे पासष्टच्या पुढं होतं तरी कमी केलं आणि तो सुद्धा घोटाळा इथं आपल्या काही काही महिलांनी केला. त्याच्यानंतर काही काही महिलांनी काय केलं की ह्याच्यात काय केलं काही महिलांनी की उत्पन्न अडीच लाखाच्या वर असलं तरी लाभ घेतला, पाच एकरच्या जमीनवरती असली तरी लाभ घेतला. त्याच्यानंतर विशेषतः म्हणजे आता कसं त्यांनी एक नवीन नियम लागू केला की एका घरातील दोघं दोनच महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता निवड पात्र यादी गोंधळ का दूर झाला आहे आणि आजपासून यांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात आहे. कोणाकोणाच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार आहे, तुम्हाला काय करायचं एकवीसशे रुपयासाठी हे सांगतो तुम्हाला. बघा, निवड पात्र यादी गोंधळ याच्यासाठी दूर झाला आता बहिणींनो इथं की इथे फक्त त्याच महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट होणार आहे ज्या महिलांनी चुकीची माहिती दिलेली आहे. आणि चुकीची माहिती जरी दिली असली तुम्ही आणि ज्या महिलांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांची फॉर्म तर रिजेक्ट होतीलच, पण ते सरसकट फॉर्म इथं काय म्हणता येईल त्याला ते चेक करणार नाही आहे. यासाठी ते काय करणार आहे माहिती आहे का, ज्या ज्या फॉर्मवरती त्यांना आक्षेप वाटतो ते चेक करणार आहे. आता हे निवड पात्र यादीचा गोंधळ तुम्हाला समजला असेल, त्याच्यामुळे तुम्ही जर का चुकीचा फॉर्म नसेल भरला तर मी खात्रीने सांगतो तुमचा फॉर्म काय रद्द होणार नाही आहे. ठीक आहे. आता तुमचा एकवीसशे रुपयाचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. तर बघा, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्येही जमा होणार आहे. तर त्यासाठी तुमचा जे काही जिल्हा आहे, आता जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, इकडे बीड असेल, इकडे मुंबई उपनगर, मुंबई शहर असेल, धुळे, सांगली, सातारा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, कोल्हापूर, सातारा वगैरे जे काही विविध समजा छत्तीस जिल्हे आहे आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये, तर वेगवेगळ्या जिल्ह्याचा इथं सर्वे पूर्ण होत आहे. जसा जसा सर्वे पूर्ण होणार आहे तसतसे तुमच्या अकाउंटला इथं बहिणींनो पैसे जाणार आहे. त्याच्यामुळे काय ताण तुम्हाला घ्यायचा नाही आहे. आता फॉर्ममध्ये कुठलाही बदल तुम्हाला करायचा नाही आहे. फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारचा बदल हा तुम्हाला आता करायचा नाही आहे. आता फॉर्ममध्ये कधी बदल करायचा, ज्यावेळेस सरकार सांगल त्यावेळेस तुम्हाला इथं हा बदल करायचा आहे. सरकारने काय अपडेट दिली तर मी तुम्हाला सांगलच, तर त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण जर का तुम्ही स चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला पुढील जी काय अपडेट आहे ती व्यवस्थित समजून जाईल. मी जे काय सांगेन समजा सरकारकडून जे काय अपडेट येईल तर मी व्हिडिओ बनवल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल, आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नोटिफिकेशन येणार नाही आहे. त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओवरती नवीन आला असाल तर नक्की एक कमेंट करा व्हिडिओला चांगला कसा वाटला व्हिडिओ, चांगला नसला वाटला तरीसुद्धा व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि त्याच्यानंतर विशेषतः बाब अशी आहे की तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील, तुम्हाला हप्ता भेटला नसेल, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे भेटले नसेल, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील लाडक्या बहिणीच्या, विशेषतः कमेंटमध्ये नक्की टाका. मी त्याच्यावरती सगळी काही माहिती काढून एक व्यवस्थित असा व्हिडिओ बनवून आणत जाईल, जेणेकरून तुमच्याही इथे मदत होईल आणि लाडकी बहीण योजनेचा सरकारने जी काही योजना आपल्या गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, आपल्या ताईंसाठी चालू केली आहे तिचा प्रत्येकापर्यंत लाभ पोहोचेल. ठीक आहे, आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.